आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने व कॅसल स्पोर्ट्स अकॅडमी रेंदाळ आणि मराठा समाजाचे सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने सहकार मल्टीपर्पज हॉल, रेंदाळ या ठिकाणी खुल्या बुद्धिबळ स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेत कोल्हापूर, इचलकरंजी, Sangli, सातारा, इस्लामपूर, बेळगाव, विजापूर इत्यादी भागातून 90 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. स्विस लीग पद्धतीने एकूण 8 फेऱ्या घेण्यात आल्या. अग्रमानांकित श्रीराज भोसलेने अपेक्षेप्रमाणे स्पर्धेत अपराजित राहून विजेतेपद पटकावले. त्याला रोख 5000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. कोल्हापूरच्या सोहम खास दरबारने 7 गुणांसह उपविजेतेपद पटकावले. त्याला रोख 3000 व चषक देऊन गौरवण्यात आले. तर Sangli च्या आदित्य चव्हाणने तृतीय क्रमांक पटकावला. त्याला रोख 2000 व चषक देऊन गौरवण्यात आले. इतर 10 क्रमांकाचे बक्षीस विजेते पुढीलप्रमाणे: आदित्य सावळकर कोल्हापूर, उमेश कुलकर्णी सातारा, मुदस्सर पटेल मिरज, प्रणव मोरे कोल्हापूर, संतोष सरीकर इस्लामपूर, संदीप माने Sangli, ऋषिकेश कबनूरकर कोल्हापूर. प्रमुख 20 बक्षिसे तसेच मुलांच्याकरिता उत्तेजनार्थ व विविध वयोगटातील प्रत्येकी 4 बक्षिसे देण्यात आली. तसेच ज्येष्ठ खेळाडू, उत्कृष्ट महिला खेळाडू, रेंदाळ पंचक्रोशी या गटात बक्षिसे देण्यात आली. मराठा समाज रेंदाळचे अध्यक्ष BM Patil, उपाध्यक्ष ॲडव्होकेट अरविंद खानविलकर, उपाध्यक्ष राजेंद्र मुदाळकर, सचिव विजय मोहिते, सहसचिव परशुराम हवालदार, प्रसारप्रमुख रामदास पाटील, संघटक अमृत करडे, सामाजिक कार्यकर्ते संभाजी पाटील सादले, किराणा असोसिएशनचे दत्तात्रय पाटील तसेच हुपरीचे संदीप शिंदे व इतर मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन व बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व संयोजन कार्याध्यक्ष सूर्याजी भोसले यांनी केले. तसेच स्पर्धेचे मुख्य पंच म्हणून मनीष मारुलकर व विजय सेलकर यांनी उत्कृष्ट काम केले. तसेच शाहरुख कुरणे व श्रुती भोसले यांचेही विशेष सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.